पंढरपूर इथे आषाढी यात्रेनिमित्त महाराष्ट्राच्या प्रत्येक भागातून आणि इतर राज्यातून लाखोंच्या संख्येनं भाविक येतात. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन महाराष्ट्र सरकारनं आणखी विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. तसंच आषाढी यात्रेनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एसटीनं यात्रा काळात पाच हजार विशेष बस सोडण्याचं नियोजन केलंय. यंदा राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस अथवा त्यापेक्षा जास्त भाविक प्रवाशांनी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून एसटी बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या प्रवासात देखील पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास देण्याची अमृत ज्येष्ठ नागरिक योजना, महिलांसाठी पन्नास टक्के तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना यासारख्या सरकारनं दिलेल्या सर्व सवलती लागू असणार आहेत. सर्व विशेष रेल्वे गाड्यांचा लाभ घेऊन आपला प्रवास सुखकर करण्यासाठी आणि एसटीच्या सुरक्षित प्रवासी सेवेचा लाभ घेता यावा यासाठी सरकार कटिबद्ध आहे.